नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहोत. चला तर मग आपण आता सुरुवात करूया.
आता आपण कांदा कापून घेऊया. दोन्ही साईडून असा कट करा आणि सालं काढा. आता मी सर्व सालं काढून घेतलेली आहे. आता आपण असा उभा पातळ कांदा कापायचा आहे आपल्याला, एकदम पातळ. याप्रमाणे असा आपल्याला कापून घ्यायचा आहे कांदा. हा पहा, मी आता हा कांदा कापलेला आहे. तर आपण हा बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण हा कुस्करून घेऊया थोडासा, म्हणजे कांदा सगळा मोकळा मोकळा होईल. थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण आणि पुन्हा मिक्स करणार आहोत, म्हणजे कांद्याला पाणी सुटेल. आपल्याला कुरकुरीत भजी बनवायची आहे, त्याच्यामुळे पाणी घ्यायचं नाही आहे आपल्याला. हे पहा, असं पाणी सुटलंय. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया. आता बेसन पीठ टाकूया. बेसन नेहमी चाळूनच घ्या. आता थोडंसं भाकरीचं पीठ टाकणार आहोत आपण. थोडीशी जिरे पावडर आणि मिरची पावडर. तुम्हाला मिरची पावडर नसेल टाकायची तर तुम्ही हिरवी मिरची कापून टाकली तरी चालेल. आता हे मिक्स करून घ्या. आपण मगाशी कांद्यात मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे आता टाकताना चेक करून टाका. आणि तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर उगाच एखाद चमचा टाका, नाहीतर पाण्याची गरज नाही लागत. आता तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता गॅस थोडा कमी करा आणि आता आपण भजी तळायला घेऊया.
अशी थोडी थोडी टाका. आता गॅस फास्ट ठेवू नका, नाहीतर आपली भजी करपेल. आपली आता भजी तयार शिजलेली आहे, आता काढूया आपण. आपली कुरकुरीत कांदा भजी आणि गरम गरम चहा तयार झालेला आहे. ही पहा, आपली भजी मस्त कुरकुरीत झालेली आहे, खायला मस्त लागेल. ही पहा, झाले ना कुरकुरीत. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, share करा आणि Subscribe करा.